सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाच पांडवांच्या नेतृत्वाखाली राहुल आवाडे युवा सेनेच्या दहीहंडीची जय्यत तयारी. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी मानली जात असलेल्या राहुल आवाडे युवा सेनेच्या दहीहंडी सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. केएटीपीच्या मैदानावरती होत असलेल्या या दहीहंडीच्या नियोजनाचे नेतृत्व युवा नेते राजू बोंद्रे यांच्यासह पाच पांडव मानले जात असले दीपक सुर्वे, नितेश पवार, सतीश उर्फ बंडू मुळीक, इम्रान मकानदार व नाना पाटील परिश्रम घेत आहेत. राहुल आवाडे युवा सेनेच्या वतीनं दरवर्षी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदाही तब्बल तीन लाख अकरा हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलं आहे. या निमित्ताने रंगबिरंगी फटाक्यांच्या आतिषबाजीचा शो, रील्स आणि बरंच काही दहीहंडीला उत्साह भरणारे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राजू बोंद्रे गेली महिनाभरापासून नियोजनात व्यस्त आहेत. हा ऐतिहासिक क्षण डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी इचलकरंजीकर आसुसलेले आहेत. सोमवारी सायंकाळी या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. यासाठी मोठ्या संख्येने दहीहंडी मंडळांनी नोंदणी केल्याचे बोंद्रे यांनी सांगितलं. तसेच या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहनही बोंद्रे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून विठ्ठल बिरंजे.